नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहो परत एकदा नफा आणि तोटा म्हणजेच प्रॉफिट आणि लॉसवरील काही महत्त्वाचे उदाहरणे जे तुम्हाला येणाऱ्या RRB NTPCच्या परीक्षेत अत्यंत महत्त्वाचे उदाहरणे ठरतील. ते उदाहरणे आपण या लेक्चर व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. चला मित्रांनो, बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला बघा, तुम्हाला दिला आहे की एक विक्रेता एका रुपयात 10 गोळ्या विकतो. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला विक्री किंमत दिली आहे, तुम्हाला विक्री किंमत दिली आहे, काय दिली आहे तर एका रुपयाला 10 गोळ्या, एका रुपयाला 10 गोळ्या. म्हणजे जेव्हा समजा 50 रुपयाच्या 50 रुपयाला जर 5 पेनं मिळत असतील तर आपण काय करतो, रुपयाला क्वांटिटीनं भागतो. म्हणजे 50 रुपयाला जर 5 पेन मिळत असतील तर एक पेन कितीचा, 10 रुपयाचा. मग त्याचप्रमाणे मित्रांनो एका रुपयाला 10 गोळ्या, तर 1 रुपया भागेला 10 गोळ्या तुम्हाला करावं लागतील. तर ही झाली विक्री किंमत, म्हणजे 1/10 ही काय झाली आहे, विक्री किंमत झाली आहे. आता नंतरचं बघा काय म्हणणं आहे की जर एक विक्रेता एका रुपयाला 10 गोळ्या विकतो आणि त्यामुळे त्याला 20% नफा होतो. नफा किती होतो, नफा होतो 20%. समजा त्याने 1 रुपयाला जर 10 गोळ्या विकल्या तर त्याला 20% नफा होत आहे. त्याने एका रुपयात किती गोळ्या विकत घेतल्या होत्या, तर तुम्हाला इथे त्याने एका रुपयात किती गोळ्या विकत घेतल्या जेणेकरून तो एका रुपयात 10 गोळ्या विकत आहे, तर तुम्हाला इथे त्याची खरेदी किंमत काढायची आहे. खरेदी किंमत तुम्हाला काढायची आहे. तर गृहीत धरा की खरेदी किंमत आहे x. ठीक आहे, त्याने बघा व्यवस्थित समजून घ्या, त्याने 1 रुपयाला 10 गोळ्या विकल्या, विकल्या म्हणजेच विक्री किंमत तुम्हाला दिली आहे. तर त्याने त्या गोळ्या किती रुपयाला खरेदी केल्या म्हणजे तुम्हाला x गृहीत धरायचा आहे आणि xची किंमत काढायची आहे. त्याने 1 रुपयाला 10 गोळ्या विकल्यानंतर त्याला 20% नफा झाला आहे. मग नफा कोणावर झाला आहे, खरेदी किमतीवर झाला आहे. ठीक आहे, नफा कोणावर होत असतो, खरेदी किमतीवर होत असतो. मग बघा खरेदी किमतीवर 20% नफा, आता 20% नफा म्हणजे तुम्हाला 120% घेणे आहे, 120 भागिले 100. ठीक आहे, बरोबर. खरेदीवर 20% नफा म्हणजे किती, विक्री किंमत.
येत आहे का लक्षात? बघा, खरेदी किमतीवर 20% नफा म्हणजेच तुमची काय आहे ती खरेदी विक्री किंमत आहे, म्हणजेच एक्स बरोबर 1/10 जसाच्या तसा गुणेला 1/20, 120 भागेला 100, इकडे लिहिल्यास 100 भागेला 120 लिहावं लागतील. ठीक आहे, हा 0 यासोबत कॅन्सल, हा 0 यासोबत कॅन्सल, म्हणजेच 1 गुणिला 1 1 आणि छेदामध्ये 1 गुणिला 12 म्हणजेच 12. म्हणजे एक्सची किंमत आपण खरेदी किंमत धरली आहे, खरेदी किंमत एक्स आणि एक्सची किंमत 1/12 म्हणजे 1 रुपयाला 12 गोळ्या खरेदी केल्या असतील आणि 1 रुपयाला 12 गोळ्या म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. अत्यंत सोपा प्रश्न आहे. बघा, विक्री किंमत आहे 1 रुपयाला 10 गोळ्या आणि खरेदी किंमत आहे 1 रुपयाला 12 गोळ्या, म्हणजे त्याने 1 रुपयाला 12 गोळ्या खरेदी केल्या आणि तो 1 रुपयाला 10 गोळ्या विकत आहे, जेणेकरून त्याला 20% नफा होत आहे. तर अशा प्रकारचा मित्रांनो हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा बघा. आता प्रश्न क्रमांक दुसरा तुम्हाला दिला आहे की एका विक्रेत्याने 1 रुपयात 6 लिंबू खरेदी केले. ठीक आहे, खरेदी किंमत दिली आहे तुम्हाला इथे, खरेदी किंमत 1 रुपयाला 6 लिंबू. ठीक आहे, खरेदी किंमत म्हणजे 1 रुपयाला 6 लिंबू त्यांना खरेदी केले आणि 20% नफा मिळण्यासाठी, 20% नफा मिळण्यासाठी त्याने 1 रुपयात किती लिंबू विकले पाहिजे. ठीक आहे, त्याने 1 रुपयात किती लिंबू विकले पाहिजे असा हा प्रश्न. त्याला 20% नफा झाला पाहिजे आणि 1 रुपयात किती लिंबू विकावे त्याने, जेणेकरून त्याला 20% नफा होईल. तर बघा, अत्यंत सोपा प्रश्न आहे. काय म्हटलं आहे की 1 रुपया खरेदी किंमत किती आहे, खरेदी किंमत आहे 1, खरेदी किंमत आहे, खरेदी किंमत किती दिली आहे 1 रुपया. त्या 1 रुपयावर त्याला 20% नफा झाला पाहिजे. मग 20% नफा म्हणजेच काय, 20 भागिले 120 भागिले 100, म्हणजेच 120 गुणिला 1 120 भागिले 100 म्हणजेच 1.2, 1.2 म्हणा किंवा 1.20 म्हणा. मग 1.20 म्हणजे 1 रुपयावर 20 पैसे काय झाला आहे, नफा झाला आहे. नफा किती झाला आहे, 20 पैसे.
काय झाला आहे? नफा झाला आहे. मग 20 पैसे जर नफा होत असेल, ठीक आहे, म्हणजेच 20 पैशाला एक लिंबू, 20 पैशाला एक लिंबू, आणि त्याला एका रुपयात किती निंबू विकावे, म्हणजेच 20 पैशाला एक लिंबू, तर असे त्याने 5 लिंबू विकावे, जेणेकरून ते किती रुपयाला होतील? 1 रुपयाला होतील. म्हणजेच मित्रांनो बघा, खरेदी किंमत तुम्हाला दिली आहे, सुरुवातीला खरेदी किंमत दिली आहे 1 रुपयाला 6 निंबू, तर 1 रुपयावर 20% नफा झाला पाहिजे. 1 रुपयावर 20% नफा म्हणजेच काय? 1 रुपया 20 पैसे, म्हणजेच त्याला नफा किती होत आहे? 20 पैसे नफा होत आहे. 20 पैसे काय होत आहे त्याला? नफा होत आहे. तर त्याने ते निंबू 1 रुपया, आता बघा 20 पैशाचा एक निंबू, 20 पैशाचा एक निंबू, मग 1 रुपयात 20 पैशाने किती निंबू होतात? 5 निंबू होतात. म्हणजेच 20 पैशाला त्यानं एक निंबू विकले, 20 पैशाला त्याने जर 5 निंबू विकले तर 1 रुपयाला होतील. म्हणजेच 1 रुपयात तो किती निंबू विकावे, तर 1 रुपयात त्याने 5 निंबू विकावे. पर्याय क्रमांक चौथा. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा होता. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, जर 12 टेबलची खरेदी किंमत, 12 टेबलची खरेदी किंमत ही 16 टेबलच्या विक्री किंमत एवढी आहे. ठीक आहे, 12 टेबलची खरेदी किंमत ही 16 टेबलच्या विक्री किंमत बरोबर आहे. तर तुम्हाला विचारलं आहे तर तोटा टक्केवारीमध्ये काढा. तर तुम्हाला तोटा किती झाला, समजा 12 टेबलची खरेदी किंमत 16 टेबलच्या विक्री किंमतप्रमाणे असेल तर तुम्हाला किती टक्के, किती तोटा किती टक्के झाला ते काढायचं आहे. मग बघा, 12 टेबलची खरेदी किंमत आणि 16 टेबलची विक्री किंमत या दोघंही कशा आहे, सारख्या आहे. मग आपण काय करूया, या विक्रीला आता बघा इथे काय आहे, गुणाकार आहे, यांच्यामध्ये काय आहे, गुणाकार आहे. विक्रीला जर आपण इकडे आणलं तर खरेदीला तो भागेला जाईल, खरेदी भागेला विक्री बरोबर. जर तुम्ही विक्रीला जर इकडे आणलं तर 12ला तुम्हाला तिकडे घेऊन जावं लागेल, म्हणजेच 16 भागिले 12, 16 भागिले 12 म्हणजेच 4 चौक 16, 4 त्रिक 12, म्हणजे खरेदी आहे 4, विक्री आहे 3, नफा कितीचा झाला आहे, नफा झाला आहे 4, खरेदीमधून विक्री किंमत, नफा नाही तोटा झाला आहे. काय झाला आहे, तोटा, कारण की येथे खरेदी किंमत मोठी आहे विक्री किंमतपेक्षा, म्हणजे तोटा झाला आहे. तोटा कितीचा झाला आहे, 1चा झाला आहे. तोटा कितीचा झाला आहे, 1चा झाला आहे. म्हणजेच खरेदी किंमत आहे 4, विक्री किंमत आहे 3, तोटा कितीचा झाला, 1चा झाला. मग तुम्हाला हाच तोटा टक्क्यामध्ये काढायचं आहे. मग एक तोटा झाला कशावर? खरेदी किमतीवर. खरेदी किंमत किती आहे? 4, तर 100वर किती? 4 1 4, 25 चौक 100 आणि 25 1 25% तोटा. पर्याय क्रमांक तिसरा. अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा, सलग 2 सवलतीनंतर 150ची सूचीबद्ध किंमत असलेला एक शर्ट 105 रुपयामध्ये उपलब्ध आहे. म्हणजेच मित्रांनो 150 रुपयाचा एक शर्ट आहे, त्यावर 2 वेळा काय दिली आहे? सूट दिली आहे. ठीक आहे, आणि तो आता 2 वेळा सूट दिल्यानंतर तो आता उपलब्ध किती रुपयाला आहे? 105 रुपयामध्ये उपलब्ध आहे. दुसरी सवलत, सवलत म्हणजे सूट, दुसरी सवलत जर 12.5% असल्यास पहिली सवलत शोधा. बघा अत्यंत सोपा प्रश्न आहे. शर्टची किंमत किती आहे? शर्टची किंमत आहे 150 रुपये आणि या शर्टवर दोनदा सवलती दिल्या आणि दोनदा सवलती दिल्यानंतर त्या शर्टची किंमत आहे आता 105 रुपये. ठीक आहे, दोनदा सवलती दिल्यानंतर त्या शर्टची किंमत आहे 105 रुपये. आता दुसरी सवलत दिली आहे तुम्हाला, दुसरी सवलत किती आहे? दुसरी सवलत आहे 12.5%. 12.5% जर सवलत असेल, बघा 10% जर सवलत दिली असेल तर तुम्हाला घ्यावं लागेल 90%, कारण की 10% सवलत, जेव्हा 10% सूट असतो, जेव्हा 10% नफा असतो तेव्हा तुम्हाला घ्यायचं असते 110%. ठीक आहे, 100 अधिक 10, आणि जेव्हा 10% सूट असतो तेव्हा 100मधून 10 वजा करायचे म्हणजे 90%. आता इथे 12.5% आहे, म्हणजेच तुम्हाला 100मधून 12.5% काय करावं लागेल? वजा करावं लागतील. म्हणजेच किती? 100. इथे बघा 10तून 5 गेले, 5 राहिले, इथं राहिले 9, 9तून 2 गेले, 7 राहिले, मग इथं राहिले किती? इथं राहिले 9, 9तून 1 गेला 8 आणि इथे 0, म्हणजे 87.5%. ठीक आहे, म्हणजे सूट किती आहे? 12.5% सूट आहे, म्हणजे तुम्हाला इथे किती लिहावं लागेल? 87.5% आणि 87.5% म्हणजे 87.5 भागिले 100. ही झाली आहे दुसरी सूट. मग आता पहिली सूट किती आहे? पहिली सूट आपल्याला माहीत नाही, म्हणून आपण लिहूया इथे पहिली सूट आपल्याला माहीत नाही म्हणून 100 मायनस एक्स भागिले 100. ठीक आहे, आता बघा कसं काय हे लक्षात घ्या. हे आपण कसं लिहिलं, ज्याप्रमाणे ज्याप्रमाणे इथे आपण 12.5% आहे, 12.5% ही सूट आहे. मग सूट आपण कशी काढली तर 100मधून 12.5% आपण वजा केले. 100मधून 12.5 वजा केल्यास आपल्याला किती मिळतात? 87.5% मिळतात. 87.5. मग इथे किती दिली आहे सूट आपल्याला माहीत नाही, मग आपण गृहीत धरू एक्स. मग एक्स टक्के सूट म्हणजेच 100 मायनस एक्स टक्के, आणि एक्स टक्के म्हणजेच काय, 100 मायनस एक्स भागेला 100 तुम्हाला लिहावं लागतील. ठीक आहे, येत आहे लक्षात? तर आपण लिहूया इथे 100 मायनस एक्स भागिले 100. आता हे झालं तुमचं समीकरण, याला तुम्हाला सॉल्व करायचं आहे. मग सॉल्व करण्यासाठी बघा, 100 वजा एक्स भागिले 100, 100 वजा एक्स भागिले 100 जसंच्या तसं ठेवून बरोबर 105, 105 जसाच्या तसा गुणिले 87.5 भागिले 100 इकडे लिहिल्यास 100 भागिले 87.5. ठीक आहे, आणि हा इथे 150 आहे, 150च्या खाली काही नाही म्हणजे 1 आहे, 150 भागिला 1 इकडे लिहिल्यास 1 भागिला 150 लिहावे लागतील. ठीक आहे, मग आता याचं कॅल्क्युलेशन करा. कॅल्क्युलेशन करण्यासाठी बघा आता 87.5 आहे, पॉईंट जर हटवला तुम्हाला भागेला किती घ्यावं लागेल, 10 लिहावं लागतील. बघा 15ने जर भाग दिला तर 15 1 15, 15 सख 90, 15 5 15 5 75, 15 सख 90, 15 साती 105. ठीक आहे, आणि 15ने याला भाग दिल्यास किती येतात, 10. हे 10 10 कॅन्सल करून टाका. आता 7ने 875ला भाग जाते का बघा, 875 भागिले 7 केल्यास 7 1 7, 7 2 14, 7 5 35. ठीक आहे, म्हणजेच 125नं भाग गेला, याने जर आपण याला भाग दिला तर किती येतात, 125 येतात. ठीक आहे, परत 25नं भाग दिल्यास 25 चोक 100 आणि 25 5 125. म्हणजेच मित्रांनो आता आपल्याकडे राहिला आहे 100 वजा एक्स भागिले 100 बरोबर 4/5, 4/5 राहिला आहे. परत बघा 5नी याला भाग दिल्यास किती येतात, 20, 20 पंच 100 म्हणजे 20 येतात, आणि 20चा आणि 4चा होईल गुणाकार, 20 चोक 80 म्हणजे 100 वजा एक्स बरोबर 80.
100 वजा एक्स बरोबर 80. ठीक आहे, 80ला इकडे आणल्यास 100 वजा 80 बरोबर एक्स, म्हणजे एक्स बरोबर किती 20%, पर्याय क्रमांक चौथा. ठीक आहे, एक्सची किंमत इथे येत आहे 20%. बघा 80ला इकडे आणल्यास 100 वजा 80 म्हणजे 20%, एक्स बरोबर किती 20%, पर्याय क्रमांक चौथा. म्हणजेच पहिली सूट किती दिली होती त्याने, पहिली सूट दिली होती 20%. तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा बघा. आता हा प्रश्न, रामने 56 प्रति डझन दराने 60 डझन पेन खरेदी केले. ठीक आहे, 56 रुपये प्रति डझन, 56 रुपये प्रति डझन म्हणजेच एक डझन 56 रुपयाला. तर असे त्यांना 60 डझन पेन खरेदी केले, म्हणजेच किती होतात 6 6 6 6 36, 6 हातचे आले 3 आणि 6 पंच 3, 6 पंच 30, 30 आणि 3 33, म्हणजेच त्याने 3360 रुपयाला टोटल पेन खरेदी केले. ठीक आहे, 56 रुपयाला एक डझन याप्रमाणे त्यानं 60 डझन खरेदी केले. किती केले, ही झाली खरेदी किंमत. ठीक आहे, 3360 रुपयाची खरेदी किंमत. आता बघा, त्याने 20 डझन पेन 20% नफ्यात, ठीक आहे, 20 डझन. आता बघा, 56 रुपयाला एक डझन, 56 रुपयाला एक डझन, 56 रुपयाला एक डझन, असे 60 डझन किती होतात 3360. आता 60 डझन आहे, 60 पैकी त्यांना 56 रुपये प्रति डझन याप्रमाणे 20 डझन पेन 20% नफ्यावर म्हणजेच 120 भागिले 100. ठीक आहे, सुरुवातीला त्यांना 20 डझन पेन 20% नफ्यावर, मग बघा 56 रुपयाला एक डझन असे त्यांना 20 डझन पेन विकले, कितीला 20 टक्क्यावर, म्हणजेच 20% नफा घेऊन, म्हणजेच 20% नफा म्हणजे काय 120 भागिले 100 बरोबर किती होते बघा, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, 56 गुणिले 2, 56 गुणिले 2 किती होतात 112 गुणिले 12, 12 दोन्ही 24 4, हातचे आले 2, 12 1 12 2 14 4, हातचाला 1, 12 1 12 1 13, म्हणजे 1344 रुपयाला. ठीक आहे, त्याने 20 डझन पेन 56 रुपये प्रति डझन याप्रमाणे 20% नफ्यावर किती रुपयाला विकले 1344 रुपयाला विकले. आणि आता 60 डझनपैकी 20 डझन जर विकले तर आता राहिले किती 40 डझन.
हे 40 डझन त्याने 40% नफ्याने विकले, म्हणजेच 56 रुपये प्रति डझन पेन 40 डझन विकले त्याने 40% नफा घेऊन, म्हणजेच 40% नफा म्हणजेच काय, 140 भागिले 100, 0 0 कॅन्सल, हा 0 याच्यासोबत कॅन्सल. ठीक आहे, 14 14 चौक 56, 56 गुणिला 56 म्हणजे 56चा वर्ग करा. 56चा वर्ग किती होतात, 6 6 36, 6 हातचाले 3, 6 पंचा 30, 30 दोन्ही 60, 60 आणि 3 63, 3 हातचाले 6 आणि 5 5 25, 25 आणि 6 31, म्हणजेच 3136, 3136. आता लक्ष द्या, त्याने ही आहे विक्री किंमत, या दोन काय आहे, विक्री किंमत आहे. मग विक्री किंमतची टोटल करून घ्या, किती होतात बघा, 4 आणि 6 10, हाताला 1, 5 आणि 3 8, 3 आणि 1 4 आणि 1 आणि 3 4, म्हणजे ही झाली विक्री किंमत. आता खरेदी किंमत आहे 3360 आणि 4480 ही काय आहे, विक्री किंमत आहे. तुम्हाला नफ्याची टक्केवारी काढायची आहे. मग नफा म्हणजेच काय, नफा म्हणजेच विक्री किंमत मायनस खरेदी किंमत. विक्री किंमत आहे 4480, खरेदी किंमत आहे 3360, 3360. करा यांची वजाबाकी किती येते बघा, 0 0. त्याच्यानंतर 8मधून 6 गेले 2 राहिले, 4मधून 3 गेला 1 राहिला आणि 4मधून 3 गेला 1, म्हणजे ही झाली मित्रांनो, हा झाला नफा. मग नफा कशावर झाला आहे, खरेदी किमतीवर. मग नफा तुम्हाला टक्केमध्ये काढायचा आहे. मग काय करावं लागेल तुम्हाला, नफा भागेला खरेदी किंमत, खरेदी किंमत किती 3360, तर 100 वर किती, ठीक आहे, 1120 न याला भाग दिला तर 3 येतात आणि 100 भागिले 3, 100 भागिले 3 केल्यास किती येतात, 33.33% येतात. पर्याय क्रमांक दुसरा. अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक 5वा. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न होता. म्हणजे तुम्हाला पहिले 56 रुपये प्रति डझन प्रमाणे 60 डझन पेनाची किंमत काढून घ्यावी लागतील, म्हणजे ही झाली तुमची खरेदी किंमत. आता विक्री किंमत तुम्हाला अशा प्रकारे काढावं लागेल, म्हणजे 36 36 रुपये प्रति डझन याप्रमाणे त्यानं 20 डझन पेनं विकली, त्याच्यावर 20% नफा घेतला, म्हणजे किती किंमत झाली ती 1344. त्याच्यानंतर 36 रुपये प्रति डझन याप्रमाणे त्यानं 40 डझन पेनं विकली, त्यावर त्यानं 40% नफा घेतला, म्हणजे ती झाली 3136. म्हणजे विक्री किंमत तुम्हाला द्यायची लिहायची टोटल 4480. मग विक्री किंमत आहे, खरेदी किंमत आहे, म्हणजे नफा किती झाला मग 1120 रुपये नफा झाला. 1120 रुपये नफा कशावर झाला, तो खरेदी किमतीवर झाला, तर 100% किती, म्हणजे 33.33% त्याला काय झाला आहे, नफा झाला आहे. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक 5. चला बघूया नंतरचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 6 बघा. कनक याच्याकडे 10,000 किमतीचा एक भूखंड आहे. भूखंड म्हणजे एक जागा आहे, त्याची किंमत आहे 10,000 रुपये. या 10,000 रुपये किमतीचा एक भूखंड आहे आणि त्याला तो 10% नफ्याने रमणला विकला. ठीक आहे, 10,000 रुपयाचा एक भूखंड त्याने कनकने रमणला विकला, कितीला, 10% नफा घेऊन. मग 10% नफा म्हणजेच काय, 110 भागिले 100, 2 0 या 2 0 सोबत कॅन्सल करा आणि 110 गुणिला 100 म्हणजेच 11वर 1 2 3 0 द्या, 1 2 3. ठीक आहे, म्हणजेच कनकने रमणला तो 11,000 रुपयाला विकला. ठीक आहे, मग रमणने तो भूखंड कनिकाला 10% तोट्याने पुन्हा विकतो. म्हणजेच या 10,000वर म्हणजेच कनकने रमणला विकला कितीला, 11,000वर, आणि हा 11,000चा भूखंड तो 10% तोट्याने, 10% तोटा म्हणजेच काय, 90%, 90% म्हणजेच काय, 90 भागिले 100, 2 0 या 2 0 सोबत कॅन्सल, 11 9 99, 99वर किती, 1 2 0 लावून द्या, म्हणजेच 9,900. तर तुम्हाला तोटा किती झाला आहे ते काढायचं आहे. तोटा किती आला आहे बघा, समजा 10,000ची वस्तू 11,000ला विकली आणि 11,000ची वस्तू आता 9,900ला विकली, म्हणजे तोटा काय, तर या दोघांची करा वजाबाकी, 0 0 0 0. ठीक आहे, इथे 10तून 9 गेले 1 राहिला आणि इथे झाले मग 10, 10तून 9 गेले 1 राहिला, म्हणजेच 1100 रुपये तोटा, पर्याय क्रमांक पहिला. अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक 6वा. प्रश्न क्रमांक 7वा बघा, एक व्यापारी मालाला मूळ किमतीच्या 20% जास्त किमतीवर विकतो. ठीक आहे, एक व्यापारी आहे, एका मालाला म्हणजे त्या मालाची जे काही किंमत आहे त्या किमतीवर तो 20% काय घेतो, जास्त कमावतो आणि त्यावर 15% सूट देतो. बघा, काय म्हटलं आहे की एक वस्तू आहे, गृहीत धरा की त्या वस्तूची किंमत आहे 100 रुपये. या 100 रुपयाची किंमत आहे, ठीक आहे, त्या वस्तूवर किंमत आहे म्हणजे MRP आहे 100 रुपये. या 100 रुपयावर तो 20% जास्त घेतो. 20% जास्त म्हणजेच काय, 120% म्हणजेच 120 भागिले 100. आणि परत तो 15% काय देतो, सूट देतो. आता 15% सूट म्हणजेच काय, 85% म्हणजेच 85 भागिले 100. ठीक आहे, तुम्हाला विचारलं आहे की त्याची नफ्याची टक्केवारी शोधा. तर 100 या 100 सोबत कॅन्सल करून टाका, हा 0 याच्यासोबत कॅन्सल करून टाका, 85 गुणिले 12 करा. 85 गुणिले 12 केल्यास 12 पंचे 60 शी 0 हातचे आले 6, 12 आठी 96, 96 आणि 6 म्हणजे किती, 102. म्हणजेच 10 20 भागिले हा 10 जसाच्या तसा. ठीक आहे, 10 असल्यामुळे एक नंतर पॉईंट द्या, म्हणजे 10 तुम्ही हटवल्यास तुम्हाला इथे एक पॉईंट द्यावा लागेल, म्हणजेच 102.0 म्हणजेच काय, 102. ठीक आहे, मग आता मला एक सांगा, <clears throat> सुरुवातीला वस्तूची किंमत आपण गृहीत धरली आहे 100. ठीक आहे, वस्तूची किंमत गृहीत धरली आपण 100 आणि आता किती येत आहे 102, म्हणजे या दोघांमध्ये कितीचा फरक आहे, 2% फरक आहे. आणि म्हणजेच ही किंमत यापेक्षा 2 जास्त आहे, म्हणजेच नफा झाला आहे कितीचा, 2%. पर्याय क्रमांक दुसरा. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये नफा आणि तोटा म्हणजेच प्रॉफिट आणि लॉस यावरील काही अत्यंत महत्त्वाचे उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण आणखी अशाच प्रकारच्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.